महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
प्रथमेश रमेश मानवते यांना जन्मदिनाच्या भदंत पय्याबोधी थेरो यांच्याकडून मंगलमय शुभेच्छा. श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे तथागत भगवान गौतम बुद्ध व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रथमेश रमेश मानवते यांचा जन्मदिवस खुरगाव येथील श्रामनेर प्रशिक्षण केंद्र येथे विविध सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्यात आला. श्रामनेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख तथा अखिल भारतीय भिक्खू संघाचे नांदेड जिल्हा अध्यक्ष भदंत पय्याबोधी थेरो यांनी प्रथमेश रमेश मानवते यांना मंगलमय आशीर्वाद देऊन पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. श्रामनेर प्रशिक्षण परिसरामध्ये वृक्ष लागवड करून तर भिक्खू संघ आणि श्रामनेर संघाला प्रथमेश रमेश मानवते यांनी वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेतला. भदंत पय्याबोधी थेरो यांनी त्रिसरण पंचशिला देऊन प्रथमेश रमेश मानवते यांना जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा दिल्या.
भिक्खू संघ आशीर्वाद सर्वांना. सब्बीतियो विभजन्तु सर्वरोगो विनाशतु मा ते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. भवतु सर्वमङ्गलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वसङ्घानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते. म्हणा साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि,
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.